आता परिस्थिती अशी आहे की राज्यामध्ये एक महायुतीच वादळ हे या निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळालं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून लाडके नेते आदरणीय ने देवेंद्र दे फडणवीस परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले ज्याला भविष्याची वेद आहे ज्याला भविष्य ती <laughs> लोक आहेत फक्त आता परिस्थिती अशी आहे की अजून आमच्या कार्यकर्त्यांच्या अनुभवाचा मुलाल निघायचा आणि त्यामुळे मी म्हटलं की इतक्या गडबड जास्त गडबड होईल पण गोष्ट खरी माहिती आली खूप सिग्रेसी आम्ही पण ही गोष्ट खरी आहे की कुणालाच पटणार नाही लोक संपर्कात आणि मीच त्यांना सांगितलं की इतक्या म्हणजे जे ज्या काम होता ते सुद्धा डिमॉरलाइज होतील तुम्ही अशा उड्या मानायला लागले सगळेच काही दिवस तिथं राहा काही दिवसांनी योग्य वेळ आल्यानंतर आमच्या पण लोकांची सहन काढायला लागेल मग त्यानंतर योग्य वेळेला योग्य देऊ असे आमचं धोरण शेवटी राजकारण ही आता सत्ता गाजवण्याची खुर्ची राहिलेली राजकारण ही सेवा कार्य म्हणून केलं तर तुम्ही समाधानी राहाल आणि तुम्ही जास्त काळ तुम्हाला तिथं काम करायची संधी मिळेल आता अलीकडच्या काळामध्ये लोक सुद्धा सुशिक्षित झालेत लोकांच्या अपेक्षा वाढल्या लोकांना इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या द्वारे प्रिंट मीडियाच्या द्वारे सोशल मीडियाच्या द्वारे माहिती पडत इतर देशामध्ये काय चाललंय हे माहिती पडतं इतर राज्यामध्ये चाललंय काय माहिती पडतं त्यामुळे जेवढं तुम्ही नम्र राहाल कृतज्ञ राहाल लोकांमध्ये राहाल जनतेमध्ये राहाल लोकांच्या आडी अडचणी सोडवा तेवढं जनता तुम्हाला योग्य ठिकाणी काम करण्याची संधी या खऱ्या अर्थाने कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या लोकांचं श्रेय खूप मोठं त्यांनी मला इथं काम करण्याची संधी देण्यासाठी मतदान दिलं त्याबरोबर सगळे जे माझे कार्यकर्ते बऱ्या वाईट काळ काळामध्ये माझ्या बरोबर कार्यकर्त्यांचं देखील खूप मोठं योगदान ना। आहे आणि संध्याकाळी रात्री अपरात्री जी भेटले पलीकडचे लोक त्यांचं देखील योगदान आहे एवढी हा गाडी बसलीच नसती कारण कोणाच्या स्वप्नात पण वाटत नव्हतं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकही माणूस असा नव्हता जो असं म्हणत होता की इतकी वन वे निवडणूक होईल त्यामुळं जे रात्री अपरात्री न झोपता न खाता पिता मला भेटले त्यांचे देखील आवाज सगळ्यांचे आवाज